नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीचे भूगोल विषयाची PYQ जे सर्वात जास्त विचारले जातात. आज हा आपला PYQचा भाग क्रमांक 3 आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण 25 PYQ पाहणार आहोत. तसेच तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र लाभलेला आहे? पर्याय क्रमांक 1 520, 600, 720 किलोमीटर की 877. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 877 किलोमीटरचा महाराष्ट्राला समुद्रकिनारा लाभलेला आहे. हा प्रश्न तब्बल 3 वेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रात काळी माती कोणत्या प्रदेशात आढळते? म्हणजे परीक्षेला असा जर प्रश्न आला तर याचं उत्तर लिहायचं खानदेश. खानदेशात सर्वात जास्त काळी माती आढळते. कोकण, विदर्भ, खानदेश, मराठवाडा ह्या चारीपैकी सर्वात जास्त खानदेशात काळी माती आढळते. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रात सर्वात मोठे नैसर्गिक सरोवर कोणते? लोणार सरोवर, शिंदे तलाव, वरळी तलाव, पवई तलाव. यापैकी पर्याय क्रमांक 1 लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नैसर्गिक सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळते? नंबर 1 तापी नदी, नंबर 2 नर्मदा नदी, नंबर 3 गोदावरी नदी, नंबर 4 पेरिया नदी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे जलाशय क्षेत्रफळानुसार कोणते? पर्याय क्रमांक 1 कोयना, 2 जायकवाडी, 3 उजनी, 4 भातसा.
याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जायकवाडी. जायकवाडी हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे जलाशय आहे. प्रश्न क्रमांक सहावा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? पर्याय क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर, नंबर 2 महाबळेश्वर, नंबर 3 हरिश्चंद्रगड, नंबर 4 भंडारदरा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर. हे प्रश्न 2 वेळेस विचारण्यात आलेला आहे, 20 2017 आणि 22. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे. Number 1 Gadchiroli, number 2 Chandrapur, number 3 Nashik, number 4 Amravati. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गडचिरोली. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त जंगली क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते? पर्याय क्रमांक 1 परभणी, 2 मुंबई, 3 ठाणे, 4 पुणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई. मुंबई हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर आहे. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे उंच धबधबा कोणता? पर्याय क्रमांक 1 गोकेक, 2 कुणे, 3 लिंगमळा, 4 अंबोली. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लिंगमळा नावाचं हे महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा आहे. हा प्रश्न 20 2020 मध्ये आणि 20 2023 मध्ये तब्बल 2 वेळेस विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? पर्याय क्रमांक 1 जयगड, 2 तारापूर, 3 मुंबई, 4 दाभोळी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जयगड हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नैसर्गिक, हे चुकीचं आहे. याचं दहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंबई. मुंबई हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे.
प्रश्न क्रमांक 11, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? यात पर्याय क्रमांक 1 बुलढाणा, 2 अकोला, 3 अमरावती, 4 जळगाव. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे. हा प्रश्न 20 2023 मध्ये विचारण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 12वा, भारतातील सर्वात लांब पर्वतरांग कोणती? पर्याय क्रमांक 1 हिमालय, 2 अरवली, 3 सह्याद्री, 4 हिमा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हिमालय. हिमालय ही भारतातील सर्वात लांब पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 13वा, भारतातील सर्वात मोठे पठार कोणते? पर्याय क्रमांक 1 दख्खन पठार, 2 माळवा पठार, 3 छोटा नागपूर, 4 बुंदेलखंड. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दख्खन पठार हे भारतातील सर्वात मोठे पठार आहे. प्रश्न क्रमांक 14वा, कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? 1 कृष्णा, 2 गोदावरी, 3 भीमा, 4 तापी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कृष्णा नदी. कृष्णा नदीवर कोयना धरण आहे. प्रश्न क्रमांक 15वा, महाराष्ट्राचा सर्वात पूर्वेकडील विभाग कोणता? पर्याय क्रमांक 1 विदर्भ, 2 पश्चिम महाराष्ट्र, 3 मराठवाडा, 4 पश्चिम महाराष्ट्रातील पठारी भाग. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विदर्भ. विदर्भ हा महाराष्ट्राचा सर्वात पूर्वेकडील भाग आहे. प्रश्न क्रमांक 16वा, नर्मदा नदी ही कोणत्या दिशेने वाहते? पर्याय क्रमांक 1 पूर्व, 2 उत्तर, 3 पश्चिम, 4 दक्षिण. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दक्षिण. पर्याय क्रमांक 3 पश्चिम. पश्चिम दिशेने नर्मदा नदी ही वाहते. प्रश्न क्रमांक 17वा, भारतातील सर्वात मोठे मिठागर क्षेत्र कोठे आहे? म्हणजे ज्या ठिकाणी सर्वात जास्त, म्हणजे कोणत्या राज्यात सर्वात जास्त मीठ उत्पन्न घेतले जाते? पर्याय क्रमांक 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 राजस्थान, 4 तमिळनाडू. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गुजरात.
गुजरात राज्य. प्रश्न क्रमांक 18वा, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1 पश्चिम बंगाल, 2 आंध्र प्रदेश, 3 ओडिसा, 4 तमिळनाडू. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशामध्ये चिल्का नावाचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 19वा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पूर्णतः कोकणात येतो? 1 ठाणे, 2 रायगड, 3 सिंधुदुर्ग, 4 पालघर. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पालघर. पालघर हे पूर्णपणे कोकणामध्ये येते. प्रश्न क्रमांक 20वा, पुलिकट सरोवर कोणत्या दोन राज्यात येते? 1 केरळ कर्नाटक, 2 आंध्र प्रदेश तमिळनाडू, 3 ओडिसा पश्चिम बंगाल, 4 महाराष्ट्र गोवा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आंध्र प्रदेश तमिळनाडू ह्या राज्यामध्ये
आंध्र प्रदेश, तमिळनाडू.
पुलिकट सरोवर हे येते.
पुलिकट सरोवर हे येते.
प्रश्न क्रमांक 21वा, भारतातील कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते?
क्रमांक 21वा. भारतातील कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते?
पर्याय क्रमांक 1 कृष्णा नदी, 2 कावेरी नदी, 3 गोदावरी नदी, 4 महानदी.
पर्याय क्रमांक 1 कृष्णा नदी, 2 कावेरी नदी, 3 गोदावरी नदी, 4 महानदी.
याचं उत्तर आहे आपली गोदावरी नदी. पर्याय क्रमांक 3 गोदावरी नदी ही भारतातील दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते.
यात उत्तर आहे आपली पर्याय क्रमांक 3 गोदावरी भारतातील दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते.
प्रश्न क्रमांक 22वा, भारतातील सर्वात मोठे खारे पाण्याचे सरोवर कोणते?
22वा. भारतातील सर्वात मोठे खारे पाण्याचे
पर्याय क्रमांक 1 चिल्का, 2 सांभर, 3 पुलिकट, 4 उलार.
पर्याय क्रमांक 1 चिल्का, सांबर, पुलिकट,
याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
प्रश्न क्रमांक 23वा, भारताचा सर्वात दक्षिणेचा भाग कोणता?
भारताचा सर्वात दक्षिण
पर्याय क्रमांक 1 इंदिरा पॉइंट, 2 केरळ, 3 आंध्र प्रदेश, 4 रामसेतू.
क्रमांक इंदिरा पॉईंट, केरळ, आंध्र प्रदेश,
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंदिरा पॉइंट हे भारताचा सर्वात दक्षिणेकडील
याचे उत्तर आहे पर्याय इंदिरा पॉईंट हे भारताचा सर्वात
भाग आहे.
भाग आहे.
प्रश्न क्रमांक 24वा, भारतात किती राज्य आहेत?
प्रश्न क्रमांक 24वा. भारतात किती राज्ये आहेत?
1 28, 25, 27, 26. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 28 राज्य हे भारतामध्ये आहे.
28, 25, 26. 1 28 राज्ये भारतामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 25वा, भारताच्या दक्षिणेस कोणता देश आहे?
प्रश्न भारताच्या दक्षिणेस कोणता देश आहे?
पर्याय क्रमांक 1 श्रीलंका, 2 पाकिस्तान, 3 नेपाळ, 4 भूटान.
श्रीलंका, 3 नेपाळ, 4 भूटान.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारताच्या दक्षिणेस श्रीलंका हा देश आहे.
याचं उत्तर आहे भारताच्या दक्षिणेस श्रीलंका हा देश.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.